नमस्ते फ्रेंड्स, आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीजमध्ये मिरचीचं चटपटीत असं लोणचं बनवणार आहोत. उन्हाळा म्हटलं की सर्वजण बऱ्याच प्रकारचे पापड, लोणचं बनवतच असतात, कारण हे जे पदार्थ आहेत ना ते उन्हाळ्यामध्येच बनवले जातात. कारण या दिवसांमध्ये बनवलेले हे जे पदार्थ आहेत ना ते आपण वर्ष ते 2 वर्ष आरामशीर टिकवणार असतो. बऱ्याच वेळेला लोणचं बनवल्यानंतर बुरशी येऊ लागते, तर तसं होऊ नये त्यासाठी काही खास टिप्स मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर अगदी खास आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने आज आपण हे लोणचं बनवतोय, त्यामुळे रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. चला तर मग पटकन अशा आगळ्या वेगळ्या आणि चटपटीत अशा लोणचं रेसिपीला सुरुवात करूयात. मिरचीचं हे लोणचं बनवण्यासाठी इथे मी ह्या ज्या पोपटी रंगाच्या मिरच्या असतात ना मोठ्या, तर त्या मिरच्या बाजारातून अर्धा किलो अशा विकत आणलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये बनवायच्यात तेवढं तुम्ही इथे मिरच्या घेऊ शकता. आता ह्या मिरच्या बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून मी कॉटनच्या नॅपकिनवरती असं त्याचं पाणी निथळून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला ह्या मिरच्या ज्या आहेत ना त्या पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या. बाजारातून मिरच्या आणल्याबरोबर लगेचच याचं लोणचं बनवायचं आहे. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायच्या नाहीत, कारण मग ह्या मिरच्या शिळ्या होऊन जातात आणि त्यानंतर लोणचं खराब होण्याची दाट शक्यता असते. म्हणूनच आपल्याला इथे ताज्या मिरच्या इथे वापरायच्या आहेत. मिरच्या इथे आपल्याला अजिबात ओलसर वगैरे ठेवायच्या नाहीत. पुन्हा एकदा मी ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या कॉटनच्या नॅपकिनने पुसूनच घेते. तुम्हीसुद्धा इथे ह्या मिरच्या ज्या आहेत ना त्या पूर्णपणे फॅनच्या हवेखाली कोरड्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर कॉटनच्या नॅपकिनने अगदी स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. म्हणजे एकही थेंब यामध्ये पाण्याचा राहता कामा नये याची इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे. लाल रंगाच्या मोठ्या मिरच्यासुद्धा उन्हाळ्यामध्ये बाजारामध्ये भरपूर उपलब्ध असतात, तर तुम्ही त्या मिरच्यांचं सुद्धा लोणचं इथे बनवू शकतात. पण मला इथे त्या काही मिळाल्या नाहीत. तुम्हाला जर का मिळाल्या तर तुम्ही त्या मिरच्यांचं सुद्धा मस्त असं लोणचं इथे बनवू शकता. आता ह्या सर्वच मिरच्या इथे पुसून झाल्यानंतर त्यांचे जे देठं आहेत ना ते पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत. देठांखालील जो काही हिरवा भाग आहे या पद्धतीचा, तर तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं इथे लोणचं खराब होणार नाही. चला तर सर्वच मिरच्यांचे इथे मी देठं या पद्धतीने काढूनच घेते. अतिशय झटपट आणि चटपटीत असं हे आजचं लोणचं इथे बनवून तयार होणार आहे. मिरच्या इथे निवडायला घेण्यापासून किंवा नॅपकिनने पुसून घेतल्यापासून अजिबात मध्ये पाण्याचा हात घ्यायचा नाही, म्हणजे हात ओला करायचा नाही, जेणेकरून आपल्या या मिरच्या ओलसर होतील. तर एवढी इथे फक्त काळजी घ्यायची आहे. जे काही तुम्ही भांडे वापराल किंवा सुरी, चॉपिंग बोर्ड, तर ते सगळं आपल्याला कोरडं असंच हवं आहे. अजिबात ओलसर इथे काहीच आपल्याला वापरायचं नाही, जेणेकरून आपल्या लोणच्याला बुरशी वगैरे येईल. थोडं जरी ओलसरपणा राहिला ना तर लगेचच या लोणच्याला बुरशी येऊ लागते आणि मग लोणचं खराब होण्याची दाट शक्यताही असते.
आता इथे या पद्धतीने आपल्याला या मिरच्या ज्या आहेत ना त्या बारीक बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही इथे घेऊ शकता. चला तर सर्वच मिरच्या इथे कट करून घेते. आता मिरच्या कट करून झाल्यानंतर इथे बघा काही मसाले घ्यायचे आहेत, तर त्यामध्ये इथे मी मोहरीची डाळ 20 ग्रॅम घेतलेली आहे. आता ही डाळ किंवा हे सर्वच पदार्थ कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध आहेत. त्यानंतर इथे धने घ्यायचे आहेत, बडीशेप घ्यायची आहे, जिरे आणि मेथीदाणे घ्यायचे आहेत. सर्वांचंच प्रमाण मी इथे बाजूला तुम्हाला देतच आहे. कोणताही पदार्थ बनवायचं म्हटलं ना की त्यासाठी अचूक साहित्य आणि प्रमाण माहीत असणं गरजेचं आहे. त्याचमुळे ना पदार्थ अगदी चविष्ट आणि उत्तम असा बनून तयार होतो. त्यामुळेच मी अगदी अचूक प्रमाण तुम्हाला इथे दिलेलं आहे. चला तर लगेचच पुढची तयारी करूयात. घेतलेले सर्वच पदार्थ आपल्याला अगदी स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. कोणत्याही पद्धतीची घाई करायची नाही, कारण आपण हे पदार्थ वर्षभर टिकवणार असतो, त्यामुळे अगदीच घाई करायची नाही. स्लो गॅसवरती आपल्याला ही मोहरीची डाळ सतत हलवत एकसारख्या रंगावर भाजून घ्यायची आहे. खूप जास्त डार्क रंगावर भाजायची नाही, नाहीतर मग ही कडवटसुद्धा लागते आणि करपटसुद्धा लागते. त्यामुळेच इथे ही काळजी घ्यायची आहे. सतत हलवत आपल्याला ही मोहरीची डाळ 2 ते 3 मिनिटं अशी भाजून घ्यायची आहे. भाजून झाल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला ही जी डाळ आहे ना मोहरीची, ती थंड होण्याकरिता काढून घ्यायची आहे. कोणत्याही पद्धतीचं लोणचं बनवण्यासाठी मोहरीची डाळ ही आवर्जून वापरतात, त्यामुळे या दिवसांमध्ये ना ही मोहरीची डाळ जी आहे ना ती तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळून जाईल. आता तुम्ही इथे पाहू शकताय हलकासा रंग बदललेला आहे, तर लगेचच ही डाळ काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला अगदी स्लो गॅसवरती धनेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. धने खूप डार्क रंगावरती भाजायचे नाही, हलकासा यामधून धूर निघू लागला की लगेचच आपल्याला हे जे धने आहेत ना तर ते बाजूला काढून घ्यायचे आहेत. सतत हलवत एकसारख्या रंगावरती धनेसुद्धा आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. या सर्वच मसाल्यांमुळे लोणच्याला अगदी मस्त अशी चव येऊन जाते. धने भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये इथे बडीशेप घालायची आहे. जिरे आणि मेथीदाणे एकाच वेळेला घालून घ्यायचे, कारण पॅन अगदी तापलेला आहे, त्यामुळे सर्वच जिन्नस करपू न देता अगदी आपल्याला लक्षात घेऊनच हे सर्वच पदार्थ एकसारखे भाजून घ्यायचेत. खूप जास्त करपवायचे नाहीत, करपवले तर मेथीदाणेसुद्धा कडवट लागतील आणि लोणचंसुद्धा आपलं इथे खराब होऊ शकतं, त्यामुळे अगदी इथे काळजीच घ्यायची आहे. सर्वच पदार्थ भाजून झाल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचे आहेत आणि फॅन चालू करून द्यायचा आहे, म्हणजे हे पदार्थ लवकरच थंड होऊन जातील. अजिबात आपल्याला गरम गरम असताना पुढची प्रोसेस करायची नाही, याचं मी खास कारण तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता या पद्धतीने तुम्ही इथे बघू शकताय की सर्वच पदार्थ आपले इथे मस्त असे भाजून तयार झालेले आहेत. आता हे हलकेसे बोटाने असे पसरवून द्यायचे आहेत, जेणेकरून ते पटकन थंडसुद्धा होतील.
लोणच्यासारखे हे पदार्थ आपण वर्षभर टिकवणार असतो, त्यामुळे ना छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आता हे जे सर्व पदार्थ आहेत ना तर ते भाजून झाल्यानंतर त्यांना एक प्रकारचा घाम देखील येतो, त्यामुळे ना त्याची जी वाफ आहे ना ती पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायची आहे. म्हणजे हे पदार्थ ओलसर अजिबात राहत नाही. तर ही टिपसुद्धा अगदी महत्त्वाची आहे, त्यामुळे लक्षात घेऊनच आपल्याला सर्वच इथे प्रोसेस करायची आहे. आता अगदीच थंड झाल्यानंतर हे सर्वच पदार्थ आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असेच वाटून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक पावडर करायची नाही, अगदी याच पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकताय. लोणच्यासाठीचा मसाला तर बनवून तयार झाला. आता लगेचच पुढची तयारी करूया. आता इथे आपल्याला लोणचं बनवण्यासाठी मोठं असं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण ज्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत त्या या पद्धतीने घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या इथे कट करून झाल्यानंतर ओलसर जर का वाटल्या तर पुन्हा फॅनच्या हवेखाली ठेवून घ्यायच्या आहेत. आता या कट करून घेतलेल्या मिरच्यांमध्ये काही मसाले ॲड करूयात. 1 ते 1.5 चमचा यामध्ये हळद घालायची आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे 2 चमचे. खूप जास्तही मीठ घालायचं नाही, लोणचं मुरल्यानंतर ते खारट देखील होऊ शकतं, त्यामुळे इथे काळजी घ्यायची आहे. रंग छान येण्यासाठी इथे मी काश्मीरी लाल मिरचीचा वापर करत आहे. आता ही मिरची जी आहे ना ती तिखट कमी असते, पण रंगाला अगदी लाल बुंद असते, त्यामुळे रंग छान येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडरचा इथे मी वापर केलेला आहे. आंबट आणि चटपटीत अशी चव येण्यासाठी इथे मी आमचूर पावडरचा वापर केलेला आहे. 2 मोठे चमचे या मिरच्यांमध्ये आमचूर पावडर घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर का अशी आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे 2 मोठ्या लिंबांचा रस घालायचा आहे. आता आपण जी पावडर मिक्सरमध्ये बनवलेली मसाल्यांची तर तीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही मसाल्यांची पावडर एकदम न घालता थोडी थोडी अशी मी घालणार आहे, जेणेकरून ती मस्त अशी मिक्स होऊन जाईल. मिक्स करत असताना चमच्याचा शक्यतो वापर करा, जेणेकरून हाताची मिरचीमुळे आग होणार नाही, कारण यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरची पावडरचाही वापर केलेला आहे आणि या मिरच्यासुद्धा थोड्याशा तिखट असतात, त्यामुळे हाताची इथे आग होऊ शकते. इथे ही काळजी घ्यायची आहे आणि चमच्याच्या मदतीने अगदी व्यवस्थित आपल्याला हे जे सर्वच मसाले आहेत ना ते एकसारखे 7 ते 8 मिनिटं मिक्स करतच राहायचे आहेत. आता ही मिरची थोडेसे मसाले मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात आणि हा जो उरलेला मसाला आहे तो आपण नंतर यामध्ये घालूयात. आता इथे एका मोठ्या पॅनमध्ये मी अर्धा लिटर तेल गरम करून घेणार आहे. तर तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचं तेल वापरू शकता, शेंगदाणा तेल किंवा करडईचं तेल किंवा मग इथे तुम्ही सूर्यफूल तेल असं कोणत्याही प्रकारचं तेल वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे जे तेल आहे ना ते कडकडीत असं आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत पुन्हा आपण हे मसाले आणि मिरची मस्त अशी एकजीव करून घेऊयात. मिरचीमध्ये पूर्णपणे हे मसाले जे आहेत ना ते कोट झाले पाहिजेत, म्हणजे आतपर्यंत अगदी मसाले गेले पाहिजेत. तर याची इथे काळजी घ्यायची आहे आणि आपल्याला सतत हे थोड्या वेळ असं मिक्स करूनच घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले छान असे या मिरचीला कोट होतील आणि अगदी त्याची चवसुद्धा वाढेल.
तेल इथे छान गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यामुळे मिरचीच्या लोणच्याला मस्त अशी चव येऊन जाते. आता हे जे तेल आहे ना ते तापून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे आपल्याला तेल जे आहे ना ते थंड करून घ्यायचं आहे. गरम गरम तेल लोणच्यामध्ये कधीच घालायचं नाही. अर्धा ते पाऊण तासानंतर मिरच्या तुम्ही इथे पाहू शकताय की मीठ घातल्यामुळे यांना छान असा ओलसरपणा आलेला आहे. तेलसुद्धा अगदी व्यवस्थित थंड झालेलं आहे. यामध्ये आपण बोट घालू शकतोय इतपत आपल्याला हे जे तेल आहे ते थंड करून घ्यायचं आहे. कोमट वगैरे वापरायचं नाही, पूर्णपणे थंड तेल करून घ्यायचं आहे. आता हे संपूर्णपणे तेल या मिरच्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धा किलो मिरच्यांसाठी अर्धा लिटर तेल हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यापेक्षा जास्त तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर मग हे जे लोणचं आहे ना ते खूप जास्त तेलकट होऊन जाईल. मसाल्यांमुळे या लोणच्याला रंग तर पहा काय मस्त असाच आलेला आहे. आता हे सर्वच मसाले आणि मिरच्या तेल घातल्यानंतर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायच्यात. मस्त असा कोळशाचा स्मोक देणार आहे, तर त्यासाठी काही कोळशे मी गॅसवरती गरम करून घेतलेत आणि ते या पद्धतीने एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता या वाटीवरती तेल घालायचं आहे, म्हणजे हे जे कोळशे आहेत ना ते तापल्यामुळे मस्त अशी त्यामधून धूर निघेल आणि आपल्या लोणच्याला अगदी छानपैकी वाफ बसून जाईल. तुम्ही जर का कधी या पद्धतीने लोणचं बनवलं नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. मस्त असं चवीचं आपलं गावरान चवीचं इथे लोणचं बनवून तयार होतं. एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. अगदी पूर्णपणे या बरणीला असा धूर बसला पाहिजे या पद्धतीने आपल्याला स्मोक देऊन घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटांनी लगेचच यामध्ये लोणचंसुद्धा भरून घ्यायचं आहे. किंवा मग जर का वाफ निघून जात असेल आणि घाई होत असेल तर अगोदर लोणचं भरून घ्या आणि शेवटी मग कोळशाचा स्मोक तुम्ही देऊ शकताय. या दोन्ही पद्धतीने तुम्ही लोणच्याला स्मोक देऊन घेऊ शकताय. तुम्हाला सोपं वाटेल तसं अगोदर स्मोक द्या किंवा मग सगळ्यात शेवटी लोणचं भरून झाल्यानंतर. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ही लोणचं तयार करण्याच्या प्रोसेसमध्ये अजिबात मध्ये अगदी एकही थेंब पाण्याचा आला नाही पाहिजे, तर आणि तरच आपलं हे लोणचं जे आहे ना ते शेवटपर्यंत टिकणार आहे. सांगितलेल्या सर्वच टिप्सचा तुम्ही इथे वापर करायचा आहे आणि मस्त असं हे चटपटीत लोणचं इथे बनवायचं आहे. आपण कुठल्याच बाहेरच्या मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे लोणचं बनवण्यासाठी. घरीच मसाला तयार करून अगदी चटपटीत चवीचं इथे लोणचं बनवून तयार झालेलं आहे. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे एक लाईक नक्कीच करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा सोप्या आणि झटपट रेसिपीज बनवता येतील. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.